या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर. नुकतेच नागपूर येथे हिवाळी अधिवेशन पार पडले. या अधिवेशन काळात आदिवासी हलबा जमातीवर सातत्याने होणाऱ्या अन्यायासंदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नागपूर विधान भवनावर सोमवार दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी भारतातील सर्व हलबा हलबी जमाती संघटनेचे संयुक्त मंच असलेल्या राष्ट्रीय आदिम कृती समितीतर्फे लाखो हलबा समाज बांधवांचा विराट मोर्चा काढण्यात आला होता. याच दरम्यान राष्ट्रीय आदिम कृती समितीचे युवा नेते आणि हलबा सेना समितीचे संस्थापक अध्यक्ष अभयकुमार धकाते यांनी आमरण उपोषण गोळीबार चौक, नागपूर येथे केले होते. या उपोषणाची दखल विधान परिषदेमध्ये घेण्यात आली होती आणि दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी नागपूर विधानभवनामध्ये कृती समितीची बैठक झाली होती. तसेच दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी महामोर्चा निघाल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कृती समिती शिष्टमंडळाने जमातीच्या मागण्यांसंदर्भात निवेदन दिले होते. या निवेदनाची दखल घेऊन सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले होते. या सर्व मागण्यांना हलबा युथ फाउंडेशन उमरेड यांचा पाठिंबा असून सदर निवेदनामध्ये केलेल्या मागण्यांसंदर्भात कृपया पक्षस्तरावर आणि शासन स्तरावर उमरेड मतदारसंघाचे आमदार म्हणून आमदार राजू पारवे यांनी पाठपुरावा करावा, अशी विनंती राष्ट्रीय आदिम कृती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. हे निवेदन देताना प्राध्यापक अभय धकाते, राष्ट्रीय आदिम कृती सदस्य धनराज पखाले, माजी नगरसेवक प्रवीण भिसीकर, हलबा युथ फाउंडेशन अध्यक्ष रमेश संत, सचिव डॉक्टर कृष्ण कारू, सुनील चिंचगरे, महेश तवले, दयालभाऊ पोहणीकर, पुष्पा कारगावकर, सचिन सोनकुसरे, राजू संत, रोशन दमडू, देवराव धकाते, रवींद्र शिंदेकर, दिगंबर सदावर्ती, भास्कर चिंचगरे, प्रकाश धकाते, सशांत नंदनवार आणि इतर समाजबांधव उपस्थित होते. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.